चाललाय. चला इकडे या, इकडे या, इकडे या ना. हे आता नवरात्राला गोदाड्या आल्या ना, याच्या वाळू घालायच्यात, काय करायचं. या इकडे या, याच्यावर या. ओके, गाजत असलेली ही एक फेरी आपण घेतोय ज्याचं नाव आहे अंगत आणि पंगत. हे उचला, उचला, सगळ्यांनी उचला. ए फ्रॉक पळ, उचला, वर उचला, वर उचला. जी माझी वहिनी याच्यावरून उडी मारेल तिला मानाची पैठणी नंबर 1. ठेवा खाली, ठेवा खाली, खाली ठेवा. ओके, आता याला म्हणतात अंगत. अंगत म्हटलं की पुढे उडी मारायची, दोन्ही पावलं एकाच वेळेस. पंगत म्हटलं की मागं उडी मारायची, दोन पावलं एकाच वेळेस. लक्षात येत आहे वहिनी? हे असं काय वर झालंय, सोडा खाली. ते कसं दिसत आहे काय बाबा, काय काय सांगावं काय, ते काय मग असं कुठे ते कसं दिसतंय ते सगळे काही पण काय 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 सांगावं. शिवाय अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं? यांचे मिस्टर कोण आहे त्यांना परमवीर चक्र द्यायचंय मला, लय बानकुटळ वहिनी बाबा. ओके, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. मी हे लक्षात आलं तुमच्या? अंगत म्हटलं की अंगत, पंगत. ओके, जमतंय ना? अंगत, पंगत. घाई झाली तुम्हाला? ओके ओके ओके. हा, अंगत. हे काय पाडायचं का काय? हळूच मारा ना उडी. किती 56 वर्षापासून हे टिकलेलं आहे, पाडू नका ते. पंगत म्हटलं की मागे, अंगत म्हटलं की पुढे. काय?
अंगत म्हणलं की पुढे, पंगत म्हणलं की मागे.
हा, आणि जर हरले तर संगत तिकडे. काय काय सांगितलं तुम्ही सांगा, मी काय म्हणलो?
अंगत म्हणलं की पुढं, पंगत म्हणलं की मागे.
अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत. त्यांचं हाताला हे लागलंय, दम लागलाय, दुसऱ्या जण तोंड दाबा, तिचं काय मागचं चाट. ओके, पहिला राऊंड हा भूताचा. लक्षात येतंय? हरू नका, हरू नका. Wish you all the best. तुम्हालाच फक्त बक्षीस. तुम्ही सुरुवातीला आला, सुरुवातीला आला, तुम्हालाच बक्षीस आहेत. निम्म मला द्या. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगात, येस. पंगत. 2-2 किलो जर वजन नाही यांचं कमी केलं ना, नाव नाही सांगणार, ओळखलाच नाही पाहिजे यांच्या नवऱ्याला. अंगत. जेसीबी आणू का एक? जेसीबी उचलून पुढे ठेवतो. हे खेळा ना, औरंगाबादून आल्यात वहिनी, तुम्ही असं नाही करायचं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं? Wish you all the best. पलीकडच्या वहिनी हाय, सगळे डबे आहेत ना बरोबर? ओके. हे केवढ्याला आणली चप्पल? सेल मधली दिसती. चप्पल कुठे असती सरा? चप्पल आणि ते काय काय वा वा हे करायचं काय माहिती बाबा मला. तिथं ठेवली फार सगळ्यांच्या पुढे. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे.
नाही नाही, पहिल्या वेळेस भूताचा डाव घेऊन यांना. हे आधी एवढ्या बिचारा औरंगाबाद आल्या, तुम्हाला तर लई इडसाळ आहे त्यांचा. शेजारी असल्याकडे आवड झाल्यात ना त्या, कसं आहे जाऊ द्या ना, खेळते बाई माता माऊली, असं काय लगेच तुम्हाला. ओके, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत येस, पंगत, अंगत काय नाही, समजून घेणार आहे तुम्हाला मी. पंगत या इकडे या, इकडे. आता मी तुमच्यावर सर सर इकडे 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 इकडे, तुम्हाला घाई झाली, इथे या इथं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. आई आवडते का सासूबाई?
दोन्ही पण आवडतात. दोघी पण आवडतात.
दोघे आवडत, नवरा नाही आवडत.
तुम्ही विचारलं असतं नवरा.
विचारलं असतं तर सांगितलं असतं. अंगत अंगत काय झालं?
हरलो ना.
3 डाव यांना दिलेत, यानंतर आता सिरियस खेळ होईल. लक्षात आलं? अंगत म्हटलं की ये पुढे ना, अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. 3 वेळा हरलेले आहेत, आता पटापट यांना पलीकडच्या. Okay, wish you all the best. हरल्या होते, हरल्या. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके, पंगत, अंगत, अंगत, ओके, पंगत, पंगत, अंगत, पंगत. असं नाही, आता दिवस घालवतील. या या बरं इकडे, इकडे, इकडे. लाले लाल वहिनी पुढे या. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत येस, एकच नंबर, एकच नंबर. माझ्या नाही थोबाडाकडे पाहिजे, पुढे पाहिजे. काय माझ्या थोबाडाला लागले? अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. हा, लक्षात आलं? ओके, अंगत या वहिनी या, इकडनं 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 जागा, इकडनं. कुठून जाताय तुम्ही? लय वाईट झालं वहिनी. इथून जा, इथून जा, इथून जा, इथून जा वहिनी. वहिनीच वहिनी इकडे ना, इकडे काम आहे. अरे पहिल्या वेळेस आल्यात असं नाही ना वहिनी, काय रे मानाच्या वहिनीत बिचारे नटून थटून आलेले आहेत. टाटा वहिनी, बसा तिथे जाऊन. जा टाटा म्हणलो काहीतरी तुम्हाला, जा जाऊन तिथे बसा. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. ओके सर का बरं थोडस इकडं, थोडस इकडं. ओके अज्जू माझी चपाती करताना सरकार पलीकडं तिकडे जागा पडली ना सगळी. काठी घेऊन आल्या काय? नाही ना, मला काठी आणली काय पत्राच्या आणलं. पण अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लग्न किती वाजता झालं? नाही, लग्न किती वाजता झालं?
1 वाजताच होतं.
1 वाजताच होतं. आणि तुमचा मेकअप किती वाजेपर्यंत उरकला?
वराडी तर माझं मेकअप झालं होतं.
बघा वराड एवढी गाई झालती, वराड येण्याच्या आतच मेकअप झालता. पंगत ओके ओके हा. अंगत पंगत अंगत अंगत. या या सागर बोरुडे जा जा. Okay, wish you all the best वहिनी. धन्यवाद धन्यवाद वहिनी, तुम्ही हरल्यात वहिनी. Tata bye bye. Okay हा फोन घ्या ना. फोन करता काय चालला लगेच? अरे एवढा काय लगेच तुमचं ताजं लग्न आहे, लगेच लागल्या फोन करायला. जा चला. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. सारखं बरं वहिनी मला थोडंसं. वहिनी ओके ओके ओके, काही नाही अडचण. ओके हां, केवढ्याला घेतली चप्पल वहिनी?
250 रुपयाची.
250 रुपयाची. मी पण अशीच घेणार आहे माझ्या बायकोला, लय आवडली मला, पण तिचा पगार झाला हो आता नाही लायला. नको नको नको, असं असतं का कुठे? अंगत ॲम्ब्युलन्स बोलवा. माझी जर बारगाडी काढली नाही यांनी तर अवघड व्हायचं. चला या या, तुमची मैत्रीण चालली बोरुडेची. एक एक हा फोन बिन काय असेल तसं घेऊन जा. ओके, लक्षात येतं काय चाललंय?
हो.
हा लक्षात येतंय ना? पंगत अंगत पंगत पंगत. नाही काही नाही केले. रामदेव बाबाची योगासनं चालू होते, सुरू केलं ते 4 वाजताच, काहीच नाही केलेलं त्यांनी. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. लक्षात आलं? याच्या पुढे अंगत, याच्या मागे पंगत. लग्नानंतर कुठे फिरायला गेल त्या?
महाबळेश्वर.
महाबळेश्वरला सगळे फिरायला जातात. जाऊ द्या भरते. आता कुठे जाणार आहेत?
अजून नाही फिक्स.
अजून फिक्स नाही. ओके. अंगत पंगत अंगत पंगत पंगत. अरे हुशार झाल्या, हुशार झाल्या. रात्रभर हे करतायत प्रॅक्टिस. अंगत पंगत अंगत पंगत. जमतंय ना? घरी गेल्या वजन कमी करा, वजन वजन चेक करा. ओके. काय बाय सांगू, कसं मी सांगू, मलाच माझी वाटेलाच वजनाचा काटा मोडलाय आज. अंगात म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे. अंगत पंगत पंगत. यस, एकच नंबर, एकच नंबर. अंगत पंगत पंगत. अरे हुशार ना, हुशार हुशार, एकच नंबर हुशार. अंगत पंगत पंगत. येस. ऐका माझ्या नावानं. काय नाही, काय या या काय अजून नाही, अजून काहीच नाही झालं. आता शिक निम्म अंगात आलेलं होतं, सगळं नाही आलेलं. जेव्हा केस आमच्या वहिनी सोडील तेव्हा म्हणायचं खरं. अंगत म्हटलं की पुढे, पंगत म्हटलं की मागे.
ओके ओके ओके, चला. अंगद पंगत पंगत. येस, बामटाय नीट नाही असं फसवायला आला इथे. अंगद पंगत पंगत. तुम्ही सकाळी चहा प्यायलात का करोनाची लस जास्त झाली तुम्हाला? ते करोनाच्या लसीने व्हायला लागलाय लोकांना. नाही तसं काही. अंगद अंगद. येस, आता अवघड झालं गड्या वहिनीच. अंगद या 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 वहिनी. हा जा तिकडनं जा, काही माझं काय म्हणणं नाही. ओके, आता शेवटचा फक्त एक राऊंड घेतोय आपण यांचा. ओके, तुमचं कुठं लग्न झालं? श्रीगोंद्यात लग्न झालं. माहेर कुठलं? फलटण. श्रीगोंद्यात असं उचलून आलं. सिरियस आहेत का तुम्ही वहिनी? काही भांडणं झालेत का तुमचे? मग असं तुम्ही एवढं